रश्मी, सुरेश, आई, बाहेर या बाहेर. ए आई, आई, बाहेर ये, बाहेर ये लवकर बाहेर. आनंदाची बातमी तुझ्यासाठी, ये.
का शालिनी, कुणी घरी आहे का नाही? दरवाजा तर उघडा या. एवढा आवाज दिला तरी याय नाही हं?
अहो नाही नाही संजयजी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, आहेत घरीच आहेत. ती कसं आहे, रश्मी किचनमध्ये असते आणि आई कुठं देव ही पूजत असेल त्याच्यामुळं. जाऊ द्या, आईच्या मनासारखं केलंय ना. आईला म्हणत होती लग्न कर लग्न कर, झालं ना तिच्या मनासारखं आता. जाऊ द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ, थांबा जरा इथं. आता बाय शालिनी, शालिनीला मी अं, घरी आली माहीतच नाही वाटतं. हां, एवढी माझ्यासाठी रडत होती, आई कुठं गेली कुठं गेली, आणि आता म बाहेर ये मलाच म्हणते. हां, ए ये ये आतमध्ये ये शालिनी, काय झालं, ये हाय मी आली, ये ये. आता शालिनीला ते सांगितलं बरं का की ते संजयला सांगितलंय की मी वीस पिल्याला सांगू नको, दवाखान्यात सांगू नको. बघू आता श- पण शालिनी गेली होती कुठं? बाया लेकरू मला शोधाय गेला असेल ग, म्हटले असं आईचा फोन बंद लागतोय, आई कुठे गेली काय माहीत. आता माझी चार्जिंग संपली होती मोबाईलची, काय करू? आणि दवाखान्यात पण बराच वेळ गेला. आ शालिनी या या घरात या. आई अगं मला माहित आहे तू घरी आली म्हणून सनी. हे बघ आई, ये तुझ्यासाठी आहे ना बाहेर सरप्राईज आहे, सरप्राईज. ये ये बाहेर ये. आणि आई रश्मीला पण बोलव, हा ओवळायला ताट घेऊन ये, आनंदाची बातमी ये. अगं बाई आनंदाची बातमी काय असेल बाई आनंदाची बातमी? हा हा बर बर थांब थांब, आले आले. शालिनीने पण काय फोर व्हीलर गाडी आणली का काय? हा शांताबाई म्हणले आनंदाची बातमी आनंदाची, चारचाकी गाडी दिली आणि शालिनीने अं, चारचाकी गाडी, आणि ह्याच्याकडे कसलं पैसे आणले? घरबी दिकलं काय पुरीने? हा काय करते काय कळतच नाही. आले आले, थांब थांब. ए रश्मी रश्मी ये ये बाहेर ये लवकर, ओवळायला ताट घेऊन ये. हा ये पटकन ये, अजून एक गाडी आली आपल्या दारासमोर, चार चाकी, ये लवकर ये. हो हो आई आले आले. आता शालिनी ताईने काय केलं नवीन काय माहीत. आता आई म्हणते ते फोर व्हीलर आणले, तर शालिनी ताईने एवढं पैसे कुठून? खरंच शालिनी ताईने काय घराविषयी जमिनीविषयी काय केलं तर नाही ना? काहीच कळत नाही बाय. चल बाहेर जाऊन तर बघते. शालिनी, संजय राव, अहो मी काय बघते काय काय केलंय काय तुम्ही? शालिनी काय ही गळ्यात हार, डोक्यात न- बाशी, हा काय लग्न बिग्न केलं काय? काय संजय राव, स्वप्न तर नाही ना मला? हा शालिनी काय आहे ग?
काकू, तुम्ही जे बघताय तेच खरं या. ही बाशिंग दिसतंय ना आमच्या डोक्याला बाशिंग, गळ्यात हार, आम्ही लग्न केलंय. आणि काकू तसं पण तुम्हाला हे पाहिजे होतं ना, मी तुमच्या मुलीसोबत लग्न करावं हे पाहिजेच होतं ना तुम्हाला. मग मी लग्न केलंय ना, मग तुम्हाला असं आश्चर्यासारखं चेहरा करायला काय झालं? अहो तुम्ही तर किती आनंदाने उड्या मारायला पाहिजेत काकू.
हा? अहो अहो तसं नाही वा, म्हणजे मला काय म्हणायचंय, तुम्ही माझ्या पुरीसोबत लग्न करावं असं माझी इच्छा होती की, पण हे असं हा? अहो आम्हाला काय माहित नाही काय नाही, शालिनी कुठं गेली काय गेली, मी दवाखान्यात ना आताच मला सुरेश घेऊन आलाय. हा आणि हे काय आहे सगळं? अहो पण थाटामाटात लग्न करायचं होतं माझ्या पुरीचं, असं गळ्यात हार घालून सनी नवं. आई काय बोलते तू? हा हे बघ आई, आता त्यांनी माझ्यासोबत लग्न केलंय, मी त्यांच्यासोबत लग्न केलंय ना, आता लग्न कर केलंय हे महत्वाचं आहे ना आई. मोठं लग्न करायचं छोटं लग्न करायचं त्यातमध्ये काय असणार आहे एवढं सांग बरं आई. हा आणि तसं पण आई माझं पहिलं लग्न झालेलं आहे, तसं एवढं थाटामाटात लग्न करायची काही गरज नाहीये. त्यामुळे आई लग्न केलंय ना, तू अशी का आता नाही लग्न केलं तरी तू बोलती, लग्न करून आणलंय तरी पण तू असं बोलती, काय करायचं तरी काय सांग बरं आई. अगं अगं तसं नाही ग शालिनी, म्हणजे तसं नाही म्हणायचं मला, पण कसं आहे असं वाटतं की माझ्या पुरीची हाऊस मौस व्हावं, थाटामाटात लग्न व्हावं असं वाटतं मला. आणि काय झालं तुझं पहिलं लग्न झालंय म्हणून सनी, असं किती काय बाया नाही तुझे दुसरं लग्न करत करतातच की. हा अगं बरं ठीक आहे, काय हरकत नाही. हा आपण अजून एकदा थाटामाटात लग्न करू एवढं काय, पण तू आता लग्न केलं का नाही टेन्शन नाही बाई. आता संजय राव का नाही आमचे जावाई झालं बघा तुम्ही, लय आनंद झाला मला, लय आनंद झाला. हा थांब जरा, रश्मीला ताट वावळायला आण म्हणलं तर बसली घरात जाऊन. हा थांबा इथे, इथंच थांबा संजय राव शालिनी, थांबा इथंच तुम्ही. हा थांबा. अगं ए रश्मी, अगं घरात काय झोपली काय? हा अगं ताट घेऊन ये ना वावळायला. हा बावळा डोक्याचे अं, किती माणसाने बोलाव ग, ये की पटकन ताट घेऊन वावळायला, ही दारात कवर अं, थांबल्या ते. बरं होय व जावाय बापू, मला काय म्हणायचं माहिती आहे का, हे बघा मला माहित होतं माझ्या पुरीवर तुम्ही प्रेम करता म्हणून सनी, पण मला काय हरकत नाही बघा, तुम्ही अचानक लग्न केलं का नाही माझ्यासाठी लय भारी तुम्ही का नाही सरप्राईज दिलं बघा. हा पण अं, होय व, मला काय म्हणायचं, अं, तुमचे आई वडील हे आता कसं आहे, तुम्ही आता तिकडं शालिनीला माझ्या पु पुरीला तिकडे घेऊन जाणार, आणि मग मी काय म्हणते, अं, मी येते की तुमच्यासोबत दोन चार दिवस राहायला. नाही कसं आहे तुमचे आई वडील मान्य करणार नाहीत काय नाही, त्यांना सांगू की आपण समजून. आता कसं आहे हे बघ शालिनी, संजय राव मला बोलवलं होतं आणि ते मला म्हणत होतं की माझे आई वडील मान्य करणार नाही. मी म्हणलं संसार तुम्हाला करायचा आहे का नाही? हा आई वडील किती दिवस टिकतात आहे? हा त्यांना संसार करायचा का? संसार ज्या पोराला संसार करायचा आहे, ज्या पोरीला संसार करायचा आहे त्यांनी ठरवायला पाहिजे ना आपल्या जोडीदार कसा हाय, आपल्याला जोडीदार तो आवडतो का नाही म्हणून. हा एकामेकाला दोघं पसंत पडलं, एकामेकाचा स्वभाव जुळलं म्हणजे झालं. हा
अं, नाही नाही तसं नाही आहे काकू. आता कसं आहे, अं, स- लग्न केलंय म्हणल्यानंतर दोन चार दिवस मी इथंच राहतो आणि मग नंतर दोन चार दिवसांनी नंतर आईवडिलांच्याकडे जावंच लागेल. कारण मी सांगितलं माझ्या आईवडिलांना की कामानिमित्ता निमित्ताने आठ दिवस मी बाहेर चाललोय आणि मी त्यांना कालच सांगितलंय आणि आज लग्न करून इकडं आलोय. त्यामुळं ठीक आहे, मग एक रात्र इथं राहतो मी आणि शेवटी जावंच लागणार आहे. माझ्या आईवडिलांना शेवटी माहीत नाही ती काय त्यांचं रिॲक्शन असेल किंवा काय बोलतील, मला माहीत अजिबात नाही. मी तुमच्या पोरीचा विचार केला, तुमचा विचार केला बघा काकू. आता माझ्या आईवडिलांना मी स- कसं समजावायचं ते समजावं तर लागणारच आहे. त्यांनी मला दोन चार शिव्या जरी दिल्या तर शिव्या खावा लागणार आहे आणि दोन चार थोबाडीत मारल्या तरी थोबाडीत खावा लागणार आहे. कारण त्यांच्या विरोधात जाऊन मी लग्न केलंय ना हो. विरोधात जाऊन म्हणजे त्यांना सांगितलंच नाही ना. हा एवढं सगळं त्यांचा अधिकार असून मी त्यांचा अधिकारच हिसकावून घेतला म्हणल्यानंतर मला ह्या संकटातून सामोरे तर जावंच लागणार आहे.
अरे बापरे, शालिनी ताईने आणि संजयने लग्न केलं. हो, हे बघा संजय राव, तुम्ही आता आमचे जावाय झालं हं? तुम्हाला जेवढे दिवस राहायचं का नाही तर तेवढे दिवस राहा. हा, अहो आता सुरेश म्हणणारा माझा मुलगा, हा मुलगा आहे म्हणून ते काय दुसरीकडे राहायला जातो का? इथंच राहतोय ना. तशी शालिनी म्हणणारे माझा मुलगाच म्हणून सनी त्याला इथं अर्धा हिस्सा देईन आणि की कुशल राहा की. हा, काय टेन्शन घेऊ नका. हा, पण कसं असतं माहिती आहे का, शेवटी आता तुमचं तिकडला पण हिस्सा आहे की. हा, आता तुम्ही एकुलती एक एवढं श्रीमंताच्या घरातलं, ती पण प्रॉपर्टी तुमचीच आहे आणि हे तुमचीच आहे की हो. पण आता तुमच्या आईबापाला कळायला तर पाहिजे कधी नाही कधी. आणि ते कळलं का नाही हो का, मी सांगते ना समजून सांगते, म्हणते हो का संजय रावाचं तुमच्या मुलाचं हिच्यावर प्रेम होतं म्हणते माझ्या मुलीवर. हा, आता संसार कसा असतं माहिती आहे का, त्यांच्या पोरांच्या मनासारखं लग्न होऊन द्यावं लागतं कधी कधी. आपल्या विरोधात जरी जाऊन केलं तरी आपण मान्य करावं लागतं. हा, जमाना बदललाय सगळं, जमाना बदलल्यानंतर आपण बदलावं लागतं. मी सांगते की तुमच्या आईवडिलांना. हा हो का जावाय बापू, तुम्हाला मी सांगितलं होतं पहिलं की आपण बोलणे करू हे करू, पण काय हरकत नाही. हं? तुमच्या आईवडिलांना समजवायचं माझं काम आहे, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. हा.
आता मामी हे बघा, आता तुम्ही काय काकू म्हणण्याचा अर्थ नाही, तुम्हाला मामीच म्हणतो मी आता. आता हक्काने तुम्ही आता मामीच झालेत म्हणल्यानंतर कसं आहे, आता तुम्ही त- माझ्या आईवडिलांना समजायची आधी का नाही मला समजावं लागल. तुम्हाला सांगितलं ना, माझ्या आईवडील आहेत ना, आईपेक्षा माझे वडील डेंजर आहेत बघा. आता काय मला डोकं चाला नाही केलंय तर मी शालिनीसोबत लग्न केलंय आणि ती आता माझ्या हक्काने बायको आहे, त्यामुळे ना माझ्या आईवडिलांना समजावं तर सांग लाग लागणारच आहे. आणि मी सांगितलं ना तुम्हाला, त्यांनी हाणलं मारलं तरी मला गपगुणाने ऐकून घ्यावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही काय लगी लगी मध्ये पडू नका. तुम्हाला समजायच्या वेळेस मी घेऊन च चला म्हणेन मी तिकडं की माझ्या आईवडिलांना सांगा तुम्ही असं म्हणेन मी. आणि तसं माझे आईवडील विचारणारच आहेत, हिचे आईबाप कुठे आहेत, कुठं राहतात, काय करतात, हे सगळी चौकशी करणार आहेत बघा. आणि ही मा- लग्न लग्नाच्या आधी जर माझ्या आईवडिलांनी चौकशी केली असती का नाही तर तुम्हाला मी लिहून देतो, गॅरंटी देऊन सांगतो, माझ्या आईवडिलांनी का नाही शालिनीसोबत लग्न करायला मला ना परमिशन दिलीच नसती बघा. म्हणून हे सगळं झटापटीने मी लग्न केलंय. आता लग्न झालंय ना, आता काय असेल ते असेल, आता काय करणार आहे हं? तुमच्या मनासारखं झालं का नाही? आणि तुम्ही असं टेन्शन घेऊ नका की मी शालिनीसोबत लग्न केलंय पण माझ्या मनाविरुद्ध आहे किंवा माझ्या आईवडिलांच्या मनाविरुद्ध आहे. मी तिला सुखाने ठेवन, माझं मी कर्तव्य पार पाडणार आहे.
बरं आई, आता आम्हाला दारातच किती वेळ उभा करणार आहे? हं? रश्मी आली तिला ओवळू दे आणि आम्हाला अं, आतमध्ये येऊ दे. हं? अगो बाय, हाय का कशी वेंदळी, मी बोलतच बसली, यायचं या ही म्हणायचं सोडून. हा थांब थांब, रश्मीला आवाज देते थांब. अगो बाय, आली बाय रश्मी. अगं काय तोंडाकडेच काय बघत बसली? अगं त्यांची आरती कर की, त्यांना ववळ की. हा अगं नवीन नवीन नवरा नवरी घरात आले ते लक्ष्मीच्या पावलाने ववळण घरात घे की. हा माझं डोकंच मी तुझी वाट बघत बसली, येते येते मग सांगायचं होय, मा- सांगा सांगा नाही आलं की मागं उभा राहिली म्हणून. ववळ घे वळून त्यांना. अं, नाही आई, तुम्ही बोलत होतात ना म्हणून मी काय बोलले नाही. अं, ठीक आहे आई, मी वळून घेते.
थांब रश्मी.
अगो बाया सुरेशचे बाबा, आता काय करावा?
काय ग सुरेशची आई, हं? शालिनीचं लग्न हे असं लावायला गेली होती का? चांगल्या लेकरांना संस्कार देते की. हा, आला का तुझ्यासारखी आई नसलेली बरी की. तू ह्यासाठी गेली होती का? हा, आला का ती शा शालिनी किती रड, आणि शालिनी काय ग, तू रडत होती ना, तू आता सकाळी घरी होती की लगेच? हा, तू लगे आईच्या पावला पाऊल टाकायला रिकामी झाली का? कुणाला विचारून लग्न केलं? लग्न कुणाला विचारून केलं? आणि काय हो संजय राव, हा तुम्हाला लाज नाही वाटली लग्न करायला? तुमच्या आईवडिलांना माहित आहे का ही तुम्ही लग्न केलेलं? तुमच्या आईवडिलांना सांगून केलंय का? हा, अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं संजय राव, ह्या माझ्या बायकोच्या आणि हे ना मुलीच्या नादी नका लागू, स्वतःचं आयुष्य बरबाद करू नका. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं. अहो कमीत कमी मला एक फोन करायचा होता ना संजय राव तुम्ही. हा.
अ, हे हे बघा सूर्याचे बाबा, मी नाही लग्न लावून दिलं, त्यांची त्यांनीच लग्न केलं. मी मी काहीच नाही केलं. तुम्ही विचारा की शालिनीला विचारा, अ, जावाई बापाला म्हणजे स- संजयला विचारा तुम्ही. मी काहीच नाही. रश्मीला विचारा. मी मी दवाखान्यात होती, दवाखान्यात सुरेशने मला घेऊन आला, घ- घ- घरी घेऊन आला. मलाच माहित नाही हे दोघं लग्न केलंय म्हणून. हा, पण मी काय म्हणते, लग्न केलं म्हणून काय झालं? काय झालं काय लग्न केलं म्हणून? हा, त्या बाळ्यानी म्हणणारी, हा आ लय बाळ्या बाळ्या करतात, त्यांनी त्या तनया म्हणणारीला आणलं घरात, लग्न केलंच का नाही? मग माझ्या पुरीचं आयुष्य काय असंच तिचं सोडून द्यायचं होतं का? हा, चांगलं पोरग आहे ती, संजय राव म्हणणारे श्रीमंताच्या घरातलं हाय, स्वभावाने चांगलं हाय तर. आणि काय केलं पुरीने लग्न केलं म्हणून? आणि तुम्हाला विचारून काय करायचं होतं? हा, तुम्हाला जरी विचारून केलं असतं तर तुम्ही दिलं असतं का, करून दिलं असतं का लग्न? हा, हे बघा, तुम्ही उगाच आहे ना आडफाटा आणू नकास. त्यांनी लग्न केलंय आता, आणि आता काही बोललं तरी काही होऊ शकत नाही बघा. हो.
संजय राव आणि शालिनी असा लगेच धडकीफड निर्णय घेणार नाही येते ती. हं? तू इकडं, तू बाजूला सर. तुझी घरातनं गायब झाली होती ना, तू ही सगळं काळा बाजार केला, ही माझ्या चांगल्या डोक्यात आलंय बघ. तुझ्या आईला तुझ्या सकाळ तुला आहे ना लय दिवस झालं मार नाही ना, त्याच्यामुळे तू अशा पुरीचं आयुष्य आणि त्या संजय रावाचं आयुष्य बरबाद करायला निघालीस. हा, तू बाजूला सर, मी बरोबर संजय रावला संजय रावला विचारतो ना नक्की काय प्रॉब्लेम आहे काय नाही. तू नक्कीच त्यांना काहीतरी केलं असेल, काहीतरी बोलली असेल. आ तू लय कडू हाय अक्षरशः.
नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही संजय रावला आणि शालिनीला काही सुद्धा विचारणार नाही आणि काय नाही. हे बघा, ते दोघं एकमेकावर जीव टाकतात, त्यांना संसार करायचा आहे. तुम्ही कोण गेलात सांगणार? हा, अहो तुम्हाला विचारून लग्न केलं होतं ना त्या बाळ्यासोबत, माझ्या पुरीचा हाल काय झालं? हा, अहो एवढा एवढासा जमिनीचा तुकडा ना तर एवढी एवढीची प्रॉपर्टी नकबर तिळा एवढी तुक तुकडा सुद्धा दिला नाही, माझ्या पुरीच्या नावावर ठेवलं नाही. दिलं ना सगळं, सोड चिठ्ठीपासून सगळं सगळं काहीतरी दिलं का? हा, माझ्या शालिनीला शालिनी कशी जगणार होती? रश्मीचा आणि सूर्याचा संसार सुरू झालाय. हा, आयुष्यभर सांभाळणार आहेत का? जोपर्यंत आई बाप आहे तोपर्यंत माझी पोरगी इथं सम इथं राहील. हा, अख्खं आयुष्य पडलंय. मी मी माझ्या हे बघा, माझ्या शालिनीचं आयुष्य असं बरबाद करून देणार नाहीये आणि माझ्या लेकरांना असं काही विचारायचं नाहीये तुम्ही. मी असं काही नाही केलेलं. हा, हे माझे जावाय आहेत आणि माझी पोरगी आहे. तुम्ही अजिबात मध्ये पडू नका बघा. केलंय त्यांनी लग्न, मला सुद्धा माहित नाहीये, पण लग्न केलंय, मी खुश आहे. माझे आयुष्य, माझ्या पोरीचे आयुष्य चांगलं सुरळीत चाललंय. अजिबात मध्ये पडायचं नाही सुरेचे बाबा, मी सांगते. हो मागं तुम्ही, हो मागं, हो मागं बरं तुम्ही.
शालिनी बाळा, तुझ्या आईला नीट भाषेत सांग, हं? नाहीतर आहे ना सुनासमोर आणि जावायसमोर आणि मुलीसमोर आहे ना त्याला एवढी कुत्र्यासारखी मारेल ना मी. हा, स्वतःचा अपमान जर नसेल करायचा, मार जर नसेल खायचा तर गपगुणाने इकडे हो. मी काय तर आता मला सांग, लग्न केलंय ना तुम्ही, मला फक्त काही प्रश्नाची उत्तर हवेत. हा, हो बाजूला, हो बाजूला.
आई बाजूला सर, बाजूला सर. बाबांना काय विचारायचं ते विचारू दे. आई सर बाजूला, बाजूला सर. आई ऐक तू दोन मिनिटं. नाही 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 शालिनी, तुला ही एका रूम मध्ये कोंडून ठेवत्याल आणि त्या संजय रावला सुद्धा काहीतरी पोलीस कंप्लेंट काही करू शकतो हा माणूस. मला ह्याच्यावर विश्वास नाहीये. मी नसते बाजूला सरत, नसते सरत मी.
बाजूला सर मला कळतच नाही. हा, ढकलून दिल्यावर कशी पडली मग? हा, नसीब समज मारलं नाहीये. अं, बरं शालिनी आणि संजय राव, नक्की काय झालं तुम्हाला एवढं अर्जंट लग्न कशाला करावं लागलं मला सांगा. माझी बायको तुम्हाला नक्कीच ही शालिनीची आई काहीतरी बोलली असेल. शालिनी खरं खरं सांग. आणि हां, तुला नसेल सांगायचं तर मला पूर्ण विश्वास आहे. हं? अं, संजय राव सांगा, तुम्ही एवढं लग्न आहे ना, एवढं मला सुद्धा सांगितलं नाही, एक फोन सुद्धा करावं वाटला नाही. हा, मला माहीत होतं शालिनीची आई म्हणत होती मला, शालिनी काय शालिनीचं लग्न तुमच्यासोबत लावून द्यायचंय संजयसोबत, हं? तिला तुम्ही पसंत होतच. पण मला सांगा, एवढी माझी बायको तुम्हाला काय बोलली की तुम्हाला अर्जंट जाऊन डायरेक्ट मंदिरात जाऊन तुम्हाला लग्न करावं लागलं, ते पण तुमच्या आईबापाला न सांगता? मला माहित आहे तुम्ही तुमच्या आईबापाला काही सुद्धा माहीत नाहीये, हे सुद्धा माहीत आहे. सांगा, माझी बायकोने एवढं काय बोलली तुम्हाला? काय ब्लॅकमेल केलंय का? काय केलंय? कसली धमकी दिली का? स्पष्ट बोला तुम्ही.
अगं बाई, ह्या संजयने जर सांगितलं का नाही मी विष पिली आणि मी धमकी दिली, माझ्या पुरीसोबत जर नाही लग्न केलं तर मी असे करेल तसं करेल, मग तर मला सुरेशचे बाबा लय हाणतील गे. काय करावं आता? हा, काहीच कळा ना. अहो सुरेशचे बाबा, मी कशाला काय सांगू ह्यांना? हा, मी सांगितलं ना एकमेकावर ते दोघं प्रेम करत होते, प्रेम आ, म्हणून त्यांनी लग्न केलंय, त्यांना संसार करायचा आहे. तुम्ही का लडबड लडबड करताय त्यांच्या संसारामध्ये? हा, आणि मला हाणायचंय म्हणून उगाच काही कारण शोधताय? हा, ओ संजय राव, खरं खरं सांगा बघा, नाहीतर काय खरं नाही बघा मग माझं.
कळल कळल, तू किती शहाणी ना ती मी चांगलंच ओळखू नाही तुला. हा, खरं कधी ना कधी कळल. आता तरी मला नाही सांगितलं ना, पण खरं कळल्यानंतर तू बघ काय कर, तुला आहे ना अक्षरशः इथं ठेवतच नाही बघ. हा, इथं ठेवतच नाही. बोला संजय राव, काय बोलली शालिनीची आई तुम्हाला? काय बोलली? काय ब्लॅकमेल केलंय का? हा, हे बघा, मी तुम्हाला जेव्हा प्रश्न विचारला होता, भेटलो होतो आपण, त्यावेळेस तुम्ही काय म्हणलं? मी तुमच्या मुलीसोबत म्हणजे शालिनीसोबत लग्न करू शकत नाहीये. मी तुम्ही डायरेक्ट म्हणलं का नाही, तुमची पोरगी वाईट नाही, चांगली आहे, तिला माझ्यापेक्षा मुलगा चांगला भेटल, पण मी माझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन लग्न करू शकत नाहीये, असं म्हणलं होतं का नाही तुम्ही? मग तुम्हाला अचानक काय झालं की तुम्ही मला फोन सुद्धा करू शकले नाहीये, ती पण एवढा मोठा निर्णय घेता ना? हा, हा अं, आईला खोटंच बोलावं लागल, नाहीतर ही काकू म्हणणारी परत वीस प्यायची आणि परत मारायची आणि लका सगळं माझ्यावर यायचं राव. अ, हे बघा हे बघा अ, काका, असं काय सुद्धा नाहीये. मी तुम्हाला सांगितलं होतं ना मागल ती पण की शालिनी चांगली मुलगी आहे, पण माझं म्हणजे मी सांगितलं नाही की प्रेम आहे म्हणून सनी. मग आता मी म्हणलं की कुठं सगळ्यांना सांगायचं म्हणून सनी काय झालं, मला माहित आहे की मी माझ्या आईवडिलांना सांगितलं नाहीये, त्यांच्या विरोधात जाऊन अ, किंवा त्यांना सांगितलंच नाहीये. शाल शालिनी त्यांना पसंत आहे नाही काहीच माहीत नाहीये, मुलगी कशी काय हे सुद्धा काय माहीत नाही, त्यामुळे मी लग्न केलंय. अ, माझ्या आईवडील मला लग्नाला मान्यता देणार नाहीये म्हणून सनी मी अर्जंट लग्न केलं काका. बघा हे बघा संजय राव, तुमच्या बोलण्यात तर मला सगळं खोटं वाटतंय बघा. तुमच्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन तुम्ही ते लग्न करणार आहे आणि तुमच्या आईवडिलांनी जरी समजा लग्नाला ही मान्यता दिली नसती ना तरी तुम्ही करायला नव्हतंच पाहिजे लग्न. हा मला माहिती आहे माझ्या पुरीचं लग्न आधी झालेलं आहे आणि शेवटी माझी पुरीने काय कारस्थान केलं हे सगळं डिटेलमध्ये सांगून जर तुमच्या आईवडील तयार झाले असते ना माझ्या पुरीसोबत अं, तुम तुमच्यासोबत लग्न लावून द्यायला, तरच मी होकार देणार होतो. अहो तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगितलं नाही संजय राव, नक्की ह्याच्या मागे ना मोठं कारण आहे बघा. आणि हे कारण आहे ना माझी बायको, हे तुम्हाला ना मी शंभर टक्के सांगतो बघा. तुम्ही मला आता जरी सांगत नसेल का नाही, कधी ना कधी मला नक्कीच कळेल बघा.
बाबा हे बघा, आम्ही दोघांनी लग्न केलंय, आम्ही दोघं एकमेकावर प्रेम करतोय. आता लग्न केलंय ना बाबा, मग आता तुम्हाला काय कर म्हणजे आम्ही घरात नको येऊ आहे का? हा आम्हाला घरात येऊ द्या, बसू दे ना जरा. हे बघा बाबा, आमच्याकडून चूक झाली असेल पण आम्ही लग्न केलंय.
शालिनी बाळा, तू लग्न केलं ही चांगली गोष्ट आहे ग, पण लग्न कसं करायचं माहिती आहे का? सगळ्याच्या सहमतीने लग्न करायचं, सगळ्यांचा आशीर्वाद लग्न घेऊन करायचं. असं गपचूप लग्न करणं गरजेचं नाही. मी म्हणतो बाकीच्याचा आशीर्वाद नका घेऊ रे तुम्ही, पण तुम्हाला ज्यांनी जन्म दिलाय ना त्या आईबापाचा तरी लग्नाचा विचार तुम्ही अक्षरशः त्यांना विचारायचं, त्यांची सहमती आहे का नाही हे विचारायचं, आणि त्यांचा विचार असं लग्न करायचं आणि त्यांचा सहकुसूने आशीर्वाद घ्यायचा आणि मगच प- पुढचं पाऊल उचलायचं. कळलं का? हे तर एवढं तरी कमीत कमी आहे ना मला असं वाटतं बघ. पण आता तुम्ही लग्न केलंय म्हणल्यानंतर खरं खोटं मी लवकरच आहे ना ह्याचा उलगडा लावणार आहे मी. मग बघतो तुम्हाला आणि तुझ्या आईला पण.
श- शालिनी, स- जावाई बापू तुम्ही टेन्शन घेऊ नका, हं? अजिबात टेन्शन घेऊ नका. अगं ये रश्मी, तिकडे काय कोपऱ्यात उभा आहे? अगं ओवळून घे ना. हा हो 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 आई हो.